राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्यावर थेट मानहानीचा खटला दाखल करत मोठा दणका दिला. सुपारीबाज बाई आणि रिचार्जवर चालणारी बाई अशा अपमानास्पद शब्दात उल्लेख केल्यामुळे आता सूरज चव्हाण यांना कोर्टात हजर राहावं लागणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करताना अंजली दमानिया यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची देखील भेट घेतली होती. त्यानंतर राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडून त्यांच्यावर टीका करण्यात आली. सूरज चव्हाण यांनी दमानिया यांच्यावर टीका करताना मर्यादा ओलांडली. त्यांनी थेट त्यांना सुपारीबाज आणि कोणाच्या रिचार्जवर चालणारी अशी टीका केली. हे वक्तव्य अत्यंत अपमानजनक असल्याचं सांगत अंजली दमानिया यांनी वांद्रे कोर्टात मानहानीची याचिका दाखल केली होती. या प्रकरणात आता कोर्टाने सूरज चव्हाण यांना समन्स बजावलाय. त्यांना हजर राहण्याचे आदेश दिलेत. या संदर्भात दमानिया यांनी ट्विटरवरून माहिती दिली आहे. त्या म्हणाल्या, सूरज चव्हाण यांनी माझ्यावर अतिशय अपमानास्पद शब्दात टीका केली, त्यामुळे मी कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय. राजकीय वर्तुळात या प्रकरणाची मोठी चर्चा सुरू आहे. शब्दांची मर्यादा ओलांडल्यास कायदेशीर कारवाई टाळता येत नाही, हे या प्रकरणातून पुन्हा अधोरेखित झालं आहे.